महाराष्ट्रासोबत, आपल्या नेत्यासोबत, पक्षासोबत सोळा आमदारांनी गद्दारी केली. चला पळा घरी आता. आता तुमचा विषय संपलेला आहे, काउंटडाऊन सुरू झालेला आहे आणि माननीय सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आणि कायद्याच्या चौकटीत राहून तुम्हाला आता घरचा रस्ता दा पकडावाच लागेल, तुम्हाला जावंच लागेल, अशी परिस्थिती कायद्याने आता या नेत्यांवर आणली. होय, मी चर्चा करतोय सोळा आमदार बाद होणार, ते कुणाचे होणार, काय होणार, ते बरोबर याच वेळी याच क्षणाला फक्त उद्या तुम्हाला सगळं चित्र स्पष्ट झालेलं दिसेल. कारण तुम्ही स्वतःच्या नेत्यासोबत गद्दारी केली, तुम्ही पक्षासोबत गद्दारी केली, तुम्ही कार्यकर्त्यांसोबत त्या ठिकाणी गद्दारी केली. अहो एवढंच काय, तुम्ही आपल्या नेत्याच्या विचारांच्या, कार्यकर्त्यांच्या भावनेशी बंडखोरी केली, लक्षात घ्या. मग तुम्हाला काय होणार? तुम्हाला घरचाच रस्ता दाखवावा लागणार, कारण तुम्ही पन्नास खोके आणि एकदम ओके, आता घरी जा एकदम खोकेच खोके, अशी परिस्थिती निर्माण झाली. मित्रांनो, होय, मी चर्चा करतोय महाराष्ट्रातल्या सत्ता संघर्षाबद्दल. तारीख पे तारीख, तारीख पे तारीख, तारीख पे तारीख देऊन सुद्धा परत उद्धव ठाकरे साहेबांनी मगाशी सांगितलंय उद्या रात्री बारा पर्यंत निकाल देतील. निकाल वाचन चार वाजता सुरू होईलच, परंतु त्यांना सांगावं लागेल की बाबा रे आता बारा वाजलेत, बरोबर अकरा वाजून एकोणसाठाव्या मिनिटाला म्हणतील मी निकाल आज नाही देऊ शकत, आणि मग वेळ काढूपणा करतील. परंतु ते जे जे काही वेळ लावणार, जे काही टाइम घेणार आठ तासाचा, तोच या महाराष्ट्रासाठी धडकी भरवणार असेल. पण काही झालं तरी एक गोष्ट होणार आहे, कायद्याने कायद्याच्या चौकटीत राहून, कारण उद्याचा निकाल जो सोळा आमदारांचा आहे तो दिशादर्शक असेल, देशाला दिशा देणारा असेल, आणि तो जर सत्याच्या बाजूने असेल तर कौतुकच, पण असत्याच्या बाजूने त्या ठिकाणी निकाल लागतो की काय अशी सुद्धा कुठंतरी पाल चुक चुकते. याच विषयावर आपल्याला चर्चा करायची आहे. मित्रांनो, सर्वांना सप्रेम जय जिजाऊ. मी आपला मित्र सहकारी संतोष शिंदे या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. बघा, तुमच्या गावात गद्दारी झाली असेल, तुमच्या तालुक्यात गद्दारी झाली असेल, तुमच्या जिल्ह्यात गद्दारी झाली असेल, अहो तुमच्या सोडा सगळ्या महाराष्ट्रात गद्दारी झाली. कारण एक पक्ष नाही फोडला, दोन दोन पक्ष फोडले.
चाळीस आमदार नाही पळून गेले, अरे दोन दोन पक्षातले परत दुसऱ्यातले पण तीस चाळीस आमदार पळून गेले. एवढे पळवणारे कोण आहेत? त्यांनी ठरवलेलं आहे प्रादेशिक पक्ष संपवायचे, त्यांनी ठरवलेलं आहे प्रादेशिक अस्मिता संपून टाकायची, त्यांनी ठरवलंय एकही नेता पैशावाला पैशावाला गोरगरीब नाही, पैशावाला एकही नेता विरोधी पक्षात ठेवायचा नाही. तो कितीही पापी असला, हलकट असला, भ्रष्टाचारी असला किंवा किंवा कितीही नेता लुटारू असला तरी त्याला त्या पक्षात नाही ठेवायचं, त्याला आपल्या पक्षात घ्यायचं. म्हणून हे सगळं चाललंय. म्हणून या महाराष्ट्राला जिवंत विचारांची संघटना म्हणून ओळखलं जायचं या महाराष्ट्रातली, ती म्हणजे शिवसेना. अक्षरशः एका शिवसेनेचे दोन शिवसेना करून टाकल्यावर काही नतद्रष्ट लोकांनी, ते कोण आहेत ते शोधा, मला त्या भानगडीत पडायचं नाही. लगेच दुसरा पक्ष ज्याची महाराष्ट्रावर हुकूमत होती, महाराष्ट्रातल्या सगळ्यात तरुण कार्यकर्त्यांचा आणि श्रीमंत लोकांचा असा पक्ष म्हणायचे, काही काही तर स्वतःच पुढे सोडायचे आणि म्हणायचे मराठ्यांचा पक्ष आहे, तो सुद्धा फोडून टाकला, त्यांचाही विषय संपवला. अशी लोक महाराष्ट्रामध्ये आहेत. आता तो फुटला का नाही फुटला, दोन गट झाले की नाही झाले, हे मी तुम्हाला सांगायची गरज नाही. पण एखाद्या गावातलं उदाहरण सांगतो. तुम्ही कुठल्याही गावात राहत असू द्या, तुम्ही कुठल्याही तालुक्यात राहत असू द्या, एखादं गरीबाचं कुटुंब असेल पण तू ते संयुक्त कुटुंब असेल, एखादं प्रचलित म्हणजे सर्वसामान्य पण नीतीला जपणारं कुटुंब असेल आणि ते जर संयुक्त कुटुंब असेल तर त्याची सुद्धा चर्चा होते. आणि समजा एखाद्या पुढाऱ्याचं असेल किंवा एखाद्या अधिकाऱ्याचं असेल, संयुक्त कुटुंब असेल, आदर्श कुटुंब असतं गावातलं, नेत्या पुढाऱ्यांवर तर जास्त मेहरे नजर असते, कारण का तर ते राजकारणात प्रचलित असतं. पण लक्षात घ्या, त्यांच्या भावाभावामध्ये जर वाद झाला आणि जर कुटुंब तुटलं, विभागणी झाली, गावभर चर्चा होते, घर फुटलं, घर फुटलं, घर फुटलं. आणि चुकून त्याच्या घरातलं एखादं पोरग पळून गेलं किंवा इंटरकास्ट मॅरेज केली, पोरगी पळून गेली किंवा इंटरकास्ट मॅरेज केलं, मग तर बट्टा लागतो त्या कुटुंबाला. मला सांगा, नुसतं घर फुटलं आपण गृहीत धरूयात तरीही लोकांची त्या कुटुंबावरची विश्वासार्हता संपते. तो माणूस चार सहा महिने तर तोंड दाखवायच्या पण लायकीचा नसतो. कारण असं असतं, ज्यावेळेस गावकीचं राजकारण असतं, सगळे लोक त्याच्या दारात येऊन बसतात, काय तो तुम्ही ठरवा, निवाडा करा. कारण जी काही जुने जाणती लोक असतात त्याच्यातला एखादा प्रमुख चेहरा हा सुद्धा असतो. साहेब, आज काय परिस्थिती त्या माणसाची, त्याच्याकडं फक्त त्याचं कुटुंब फक्त वेगळं झालंय, फुटलंय, जवळची लोक लांब गेलीत तर गावातली लोक सुद्धा लांब जात आहेत. मग त्याला कितीही त्यांनी चांगलं करू द्या, त्याची प्रतिष्ठा राहत नाही. बरोबर तीच परिस्थिती आता झाली.
आज महाराष्ट्राकडे देशाची जर बघायची परिस्थिती झाली, देशातले सगळे नेते आज महाराष्ट्राकडे पूर्वी जसं ताकदीनं बघायचे की महाराष्ट्राकडूनच आपल्याला काहीतरी वैचारिक, सामाजिक, राजकीय आणि न्यायिक ताकद मिळेल म्हणून महाराष्ट्राकडं ताकदीनं पाहायचे. आज काय इज्जत ठेवली? आज महाराष्ट्रातल्याच लोकांनी महाराष्ट्राची इज्जत ठेवली नाही, महाराष्ट्रातल्याच नेत्यांनी महाराष्ट्राची इज्जत घालवली दिल्लीच्या दारी. लक्षात घ्या, सध्या फक्त कुरवाळतायत दिल्लीतले नेते, तेही कशासाठी? हे सरकार फक्त चालावं म्हणून. उद्या फक्त वेगळं होऊ द्या हो, ह्यांचे चेहरे बघायला सुद्धा मिळणार नाहीत. गुगलवर सर्च करावं लागतील ज्यांनी ज्यांनी बंडखोरी आणि गद्दारी केली. बाकी विषय संपला. ते कोण असतील काय असतील तुम्ही शोधा. मला तर कुठल्या नेत्यांबद्दल आहे ना त्यांनी गद्दारी केली किंवा बंडखोरी केली ह्याच्याबद्दल बोलायचंच नाही. मला बोलायचंय कोणाबद्दल माहितीये का? जे गावगाड्यातले लोक त्यांच्या पाठीशी काहीतरी तुकडा मिळेल म्हणून, काहीतरी हाडूक आपल्याला मिळेल म्हणून जे पाठीमागं पळालेत ना स्वार्थासाठी, त्यांची फार वाईट अवस्था होणार आहे. एवढी परपट त्या बिचाऱ्यांची होणार आहे, गावापासून शहरांपर्यंत, शहरांपासून मुंबई दिल्लीपर्यंत नुसते हेलपाटे मारतात स्वार्थासाठी. ते नेते जसं इमान विकून बसलेत, पण त्यांनी पैशावर विकलंय, आणि हे नुसते त्यांचे बुकेन सतरंजन फोटो शेअर करण्यात हे ह्यांचं इमान विकून बसलेत. सगळ्यात वाईट परिस्थिती बैलगाडीची, बैलगाडी मालकाची किंवा समोरच्या बैलांची सुद्धा नसते. सगळ्यात वाईट परिस्थिती बैलगाडी खाली चालणारा पैलवान असतो ना चार पायावर, त्याची असते. आज राजकारणाची सुद्धा तीच परिस्थिती आहे. राजकारण सुमा तुम्हाला त्याच नजरेने बघावं लागेल. पण त्या बैलगाडी खाली चालणाऱ्या पैलवानला सध्या वाटतंय, बघा मी कसा नेत्यात फिरतोय, बघा मी कसा क्रीम मध्ये. दादा काय नाही, तू निष्ठेला, स्वाभिमानाला आणि प्रामाणिकपणाला बट्टा लावून तिकडे गेलाय, बा संपला तुझा विषय. तू ना इधर का ना उधर का अशी अवस्था आहे तुझी. अरे जो तू मूळ कुटुंबाशी, परिवाराशी आणि विचारांशी राहू शकत नाही कुठल्याही, अरे तू ह्यांचा होऊ शकला नाही, तू त्यांचा काय होणार? अरे तू घरातल्यांचा होऊ शकत नाही, बाहेरच्यांचा काय होणार? आणि या सगळ्यांचा बदला हा नियती घेईल. आपल्याला त्याच्याशी काही देणं घेणं, आपल्याला एवढंच म्हणायचंय की महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात एकच चर्चा आहे, सोळा आमदारांचं काय होणार? सोळा आमदार बाद होणार आहेत, मग ते फुटलेले होणार आहेत का निष्ठावंत होणार आहेत, हा कायदा ठरवेल. कायदा जर खरंच सत्यमेव जयते असेल आणि न्यायामध्ये, निकालामध्ये जर प्रामाणिकपणा असेल आणि भ्रष्टाचार नसेल, म्हणजे भ्रष्टाचारी सत्ता पिपासू वृत्ती नसेल, कारण ती फार भयानक असते. कारण शेवटी कुठल्याही गोष्टीमध्ये एक स्पर्श असतो, जसं एका पदार्थ असतो त्याच्यामध्ये एक चव असते, एखादा माणूस असतो, त्याच्या तेजाने त्याचं कर्तृत्व लक्षात येतं, तसं एखाद्या घटनेमध्ये सुद्धा त्याचं अस्तित्व दडलेलं असतं. तसं निकालामध्ये सुद्धा प्रामाणिकपणाचा स्पर्श आहे, न्यायाचा स्पर्श आहे, इमानदारीचा स्पर्श आहे, संविधानाचा स्पर्श आहे, न्याय संस्थेचा स्पर्श आहे का मग फक्त कायद्यातून पळवाट काढण्याचा स्पर्श आहे, हे कळेल. Wait and watch. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. पण जे होणार ते कायद्याने होणार.